नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने गेल्या तीन वर्षापासून pune स्टेशन या ठिकाणी जो बाबासाहेबांचा भव्य असा पुतळा आहे, प्रतिकृती आहे, या ठिकाणी एकता misal जी आहे ही तयार केली जाते. हे या एकता मिसळचं तिसरं वर्ष आहे आणि या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे यावेळेस jogeshwari misal जी पुण्यातली प्रसिद्ध misal आहे, ही jogeshwari misal यांच्यातर्फे ही misal तयार केली जाते. आता आपल्याबरोबर जोगेश्वरी मिसळचे मालक आणि हे सर्वजण आपल्याबरोबर आहेत. त्यांची संपूर्ण टीम जी आहे ही आपल्याबरोबर आहे आणि आता बघूयात आपण ही misal कशा पद्धतीने तयार होते. आपण माझ्या मागं बघत आहात, या ठिकाणी सात पातेले जे आहेत, भव्य असे पातेले या ठिकाणी जे तयारीची मिसळच्या तयारीसाठी आलेले. त्याचप्रमाणे पाणी आहे, मागं मसाले आहेत. एका पातेल्यामध्ये साधारणतः पाचशे लिटर misal तयार केली जाते. हे सात ठिकाण तयार केले जातात आणि उद्या सकाळपर्यंत जसजशी misal लोकांपर्यंत दिली जाईल तसतसं या ठिकाणी ही misal तयार केली जाणार आहे. आपण बॅकहँडला बघताय, या ठिकाणी सर्व प्रोसेस जी आहे ही तयार झालेली आहे.
नमस्कार, मी सचिन हरगुडे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकता मिसळचं नियोजन करण्यात आलं आहे आणि एकता मिसळचं नियोजन हे जोगेश्वरी मिसळला सोपवण्यात आलं आहे. आता misal बनवायला स्टार्ट होत आहे. सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही दहा हजार किलोची misal बनवत आहे. तर सर्व मानवंदवांना देणाऱ्या सर्व भीमसैनिकांना विनंती आहे की मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी ते सकाळी सहा वाजता यावे.
नमस्कार, मी सारंग आनंद सराफ. महापुरुष अभिवादन कृती समितीच्या वतीने यंदाच्या सलग तिसऱ्या वर्षी भव्य एकता misal या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या उपक्रमासाठी jogeshwari misal यांचे विशेष सहकार्य लाभलेले आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्व जाती धर्मीय यांना या ठिकाणी महापुरुष अभिवादन कृती समितीच्या वतीने दहा हजार किलोची misal म्हणजे तब्बल ह्याचा या मिसळीचा आस्वाद लाखो नागरिक घेऊ शकतात. त्याचप्रमाणे एक लाख ग्लास ताकाचे वाटप देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. असा हा विविध एकतेचा संदेश देणारा हा भव्य एकता मिसळचा उपक्रम आहे.
misal तयार करण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मोड आलेली मटकी, खडा मसाला. jogeshwari misal यांचा स्वतः तयार केलेला स्पेशल misal मसाला, या ठिकाणी मिसळ तयार करायला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम या ठिकाणी तेल जे आहे हे गरम करून घेतले जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी मिसळ बनवायला जी सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम जो तेल तयार झालेलं आहे, उकडलेलं आहे, उकळलेल्या तेलामध्ये कांदा टाकून तो मस्तपैकी तयार केला जातोय. मित्रांनो, आता आपल्याबरोबर जोगेश्वरी मिसळचे सचिन अरगुडे आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार. जोगेश्वरी मिसळनी बरीच कमी वेळांमध्ये प्रसिद्धी मिळवलेली आहे, त्यासाठी स्पेशल असं जोगेश्वरी मिसळचं काय आहे?
स्पेशल सगळं स्पेशल आहे. <laughs>
<laughs> नाही आवडते, याच्या मागचं सगळ्यात मोठं रहस्य काय असेल? तुमचा स्वतःचा तयार केलेला मसाला का त्याची चव किंवा बनवण्याची पद्धत?
मन लावून केलेलं काम, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींना चव येते.
बरोबर आहे. आणि आता आपण या ठिकाणी किती तयार करतोय?
ते दहा हजार किलोची मिसळ आम्ही तयार करतोय.
बरं. आणि एका आता ही सात पातेली या ठिकाणी आहेत, तर एका पातेल्यामध्ये किती मिसळ तयार होतीये?
एका पातेल्यात कमीत कमी एक पाचशे ते सहाशे किलोची मिसळ तयार होते.
तयार होते. आणि असे सात लावलेत आणि ते टप्प्याटप्प्याने तुम्ही म्हणजे जो उद्या आज चौदा तारखेला सकाळपासून जे अनुयायी या ठिकाणी आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी येणार आहेत बाबासाहेबांच्या, त्यांना गरमागरम गरमागरम आणि कडक मिसळ आपल्याला, बरोबर आहे,
सात टप्प्याने वाढवत जाणार परत गरमागरम मिसळ. खूप लांबून लांबून आणू येतात, त्याच्यामुळे त्यांना त्यांचे लांबून येतात, त्यामुळे खाण्यापिण्याची सोय केली जाते, इथं सगळ्यांना केली जाते.
या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, हे होते जोगेश्वरी मिसळ. आता ही संपूर्ण तयार होती. पहिला लॉट जो आहे हा तयार झालेला आहे, दुसरा तयार होतोय. आपण ह्याची प्रोसेस काय काय ती बघणार आहोत.
मसाला आहे.
आणि आता यामध्ये संपूर्ण खडा मसाला जो आहे हा टाकण्यात येत आहे. आता यामध्ये येत आहे आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट जी मिक्स केली जाते. आणि आता जी मटकी आहे ती मटकी टाकली जाते. या ठिकाणी आता जोगेश्वरी यांचा मिसळचा जो स्पेशल मसाला आहे तो यामध्ये ॲड केला गेलेला आहे. आणि त्यामुळं जे तर्रीला मसाल्याला जी तर्री आहे आपण हे बघतोय, स्पेशल मिसळ मसाला.
आणि हा संपूर्ण जो मसाला आहे आपण बघतोय तयार झालेला आहे आणि मस्त एकत्रित सर्व मिक्स केल्यानंतर ही जी misal आहे ही तयार होत आहे. आणि आता यामध्ये पाणी ॲड केलं जाणार आहे. मिसळमध्ये टाकण्यासाठी जे पाणी जे आहे हे पाणी वापरलं जात आहे. या ठिकाणी प्युअर फिल्टराईज पाणी जे आहे ते वापरण्यात येत आहे. मित्रांनो, मिसळचा जो फ्लेवर आहे आता हा फ्लेवर यायला सुरुवात झालेली आहे आणि एकदम आपण फक्त बघू शकता आपल्या चॅनलवर, मात्र आम्ही या ठिकाणी अनुभव घेतोय. हा जो फ्लेवर आहे हा फ्लेवर यायला सुरुवात झालेली आहे. misal का चा झणका किंवा झटका आपण जे म्हणतो ते तयार झालेले आहे. आता यामध्ये पाणी मिक्स केलं जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी विविका जे पाणी आहे फिल्टर वॉटर हे विवे विवेक आपल्या बरोबर आहे. विवेकजी नमस्कार. हे पाण्याचा व्यवसाय जो आहे हा कधीपासून सुरू आहे?
हा अ, साधारण माझे वडील आधी बघायचे.
माझा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट परत.
माझे वडील आधी बघ
पाण्याचा हा जो व्यवसाय आहे हा कधीपासून सुरू केला आहे?
माझे वडील आधी बघायचे, त्यांचा पंचवीस वर्ष एक्सपिरियन्स आहे ह्याच्यात.
ओके, हां, बर.
त्यानंतर मी आता टेक ओव्हर केला आहे, आता मी बघतोय पूर्ण ह्यात.
आणि कुठं कुठं आपलं पाणी जातं?
मा माझ्या सगळीकडनं पाणी जातं, माझ्या एक्सपोर्ट होतात. माझे मेन म्हणजे माझ्या ह्यात वॉटर प्युरिफायर बनवतो आपण आणि वॉटर बॉटलचं प्लांट पण टाकलं आहे आपण आत्ता नवीन, ते पण चालू आहे.
अच्छा, ओके. आणि किती कॅपॅसिटी त्याची?
कशाची?
वॉटर ट्रीटमेंट प्लांटची किती कॅपॅसिटी आता प्युरिफायरची?
वॉटर ट्रीटमेंट प्लांटची आपण प्युरिफायरची आपण वेगळे प्लांट टाकलेलं आहे आणि वॉटर बॉटलचं आणि जारचं हे वेगळं प्लांट टाकलेलं आहे.
ओके, अच्छा, ओके. म्हणजे साधारणतः किती कॅपॅसिटी असेल
अ, साधारण आम्ही दिवसाला तिथं नाही म्हणलं ते दहा बारा हजार बॉ बॉक्स काढतोय.
तयार कर? मित्रांनो, हे होते आपल्याला pure water, purified pure water देणारे जीविकाचे ओनर विवेक आपल्याबरोबर. धन्यवाद. आपलं पाणी आपण उद्या सकाळी पिऊयात आणि टेस्ट घेऊयात. धन्यवाद.
ते ओळखत नाही आम्हाला, आम्ही मस्त ओळखतो त्यांना.
मित्रांनो, ही जी misal आहे eaktamisal, ही तयार झालेली आहे आणि याची पहिली टेस्ट जी आहे आपण घेत आहोत. एक number, excellent, very good. Jogeshwari misal, जे eaktamisal जी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हे तिसरं वर्ष आहे पुणे स्टेशनच्या इथं तयार केली जाते, त्या मिसळचा पहिला स्वाद आपण घेतलेला आहोत.
अप्रतिम Jogeshwari misal, wow, very nice.
मित्रांनो, चला आता जाऊयात आपण ही eaktamisal taste करण्यासाठी कशी झाली आहे ती बघूयात.
आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण महेश पिंजर यांनी या उपक्रमासाठी सच्चे भीमसैनिक तुकाराम कांबळे यांनी या उपक्रमासाठी शंभर रुपये दिले. इलेक्ट्रिक कामकाज पाहणारे टिपू टिपू यांनी या इलेक्ट्रिक चला या ठिकाणी खऱ्या अर्थानं वेगळ्या जातीचे, वेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारी सर्व माणसं एकत्र आली आणि एकतेच्या भूमिकेमुळे स्वप्न साकार झाल्यामध्ये अनेक पदार्थ एकजीव झाली की त्याला चव येते. वर्ष म्हणजे हे तिसरं वर्ष आहे विनामूल्य सेवा आणि या सेवेमध्ये आपलाही सहभाग असावा असं वाटत असेल तर या समाज कार्यासाठी.
नमस्कार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते. खरं तर भारतीय संविधान घटना देऊन आम्हाला सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी आम्हा महिलांना शिक्षण देत असताना पुढे जाऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचावं यासाठी हे शिक्षण दिलं आणि या निमित्तानं हा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न समाजातल्या अनेक घटकाकडून होतोय. मला विशेष या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं ते महामानव अभिवादन कृती समितीचं भव्य eaktamisal नावाने हा उपक्रम गेले तीन वर्षापासून सुरू आहे.
आणि बारा जानेवारीपासून सुरू झालेला हा उपक्रम संपूर्ण वर्षभरामध्ये तेरा महापुरुषांना अभिवादनाच्या निमित्तानं आणि खऱ्या अर्थानं ही भव्य एकता misal या नावाने समाजातल्या प्रत्येक घटकाला एकत्रित आणत एक विचारांची देवाणघेवाण या माध्यमातून होतीये.
आलेल्या सर्व मान्यवर सैनिकांना विनंती,
आणि केवळ विचारांची देवाणघेवाण नाही तर जो विचार मांडलाय तो कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय.
आपण या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल, भव्य एकता misal हा सुवर्णाक्षरात लिहिला गेलेला इतिहास, या इतिहासाच्या पानावर आपलं नाव हवं असेल तर कृपया आपण या ठिकाणी आपलं साह्य करायचे.
या महामानव कृती समितीला माझ्या मनापासून शुभेच्छा. दोन हजार सत्तावीस मध्ये व्यापक स्वरूपात देशव्यापी ही भव्य एकता misal घेऊन जाण्याचा यांचा संकल्प आहे, तो निश्चितपणाने पूर्ण होईल, त्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा.
आदरणीय करिश्माताई टाकले या सच्च्या भीमसैनिकाने या ठिकाणी
तुम्ही किती वाजता आला?
मी कालपासून इकडेच आहे.
शंभर रुपयाची देणगी दिलेली आहे.
मी इथेच असेल मी.
ताई, पिवळ्या रंगाचा टँकर.
मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण पुणा स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जे वंदन करण्यासाठी जेवढे पण भाविक या ठिकाणी येत असतात त्यांच्यासाठी गेल्या तीन वर्षापासनं एकता misal या बॅनरखाली सर्वच पक्षीय सर्व संघटना जेवढ्या पण धार्मिक एक एकता दाखवण्यासाठी ही एकता misal तयार केली जाते. दीपक भाऊ पायगुडे आमच्या या सर्व समितीवर लक्ष ठेवून असतात, कोऑर्डिनेशन संपूर्ण करतात. आज आपण मगाशी बघितलं misal कशी तयार होते आणि आता ह्या मिसळची जी टेस्ट आहे ती आपण करणार आहोत. हे बघा, ही जोगेश्वरी मिसळवाल्यांनी जी तयार केलेली misal आहे, जी आपण काल रात्री यांची संपूर्ण प्रोसेस पाहिली ती आहे. या ठिकाणी कांदा लिंबू, मस्त असा कांदा आहे
उमेश खिस्ते यांनी त्वरित फायनान्स डिपार्टमेंटशी संपर्क साधावा.
आणि misal म्हणली की त्याच्यावर मस्तपैकी असं लिंबू वगैरे पिळून मजा येते, तर्रीदार थोडंसं फरसाण. आणि khadadbandya असल्यामुळं संपूर्ण आता हे सगळं आपल्याला संपवायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण टेस्ट घेऊयात आणि मग एकदम जरा फडशा पाडूयात. भाऊ घेऊया,
एपिसोड बघतो आमचा मुलगा आणि मी.
एक नंबर.
तुम्ही टेस्ट केली?
एक नंबर आहे, एक नंबर. मी आता तीन वेळा खाणार आहे.
बर. <laughs>
तुम्हाला आवडले ना?
हा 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 मिसळ म्हणलं की जरा झणझणीतपणा जो असतो तो पाहिजेच असतो.
बोला ना.
मस्तपैकी तरी नको. ओके, बस बस. थोडंसं फरसाण.
थोडासा टाका ना आम्हाला.
वा वा, आपण यामध्ये फरसाण टाकतोय.
भाऊनी पण मागच्या वेळेस तीन वेळा खाली होती मिसळ.
वा, हम्म
भाऊनी पण तीन वेळा खाली मागच्या वेळेस.
हम्म मिसळची टेस्टच खूप छान आहे.
हा,
टप्प्याटप्प्याने खावी जरा बरी वाटते.
बरे वाटत.
<laughs> आणि नुसती मिसळच नाही, मिसळ बरोबर उन्हाळा असल्यामुळं मस्त असं मसाला ताक, ज्याला आपण मठ्ठाही म्हणतो, तो आहे. ही मिसळ जी आहे ही दहा हजार किलो मिसळ तयार केली गेलेली आहे आणि हा त्याबरोबर प्रत्येकांना थंड असा मठ्ठा.
आम्ही तुमचे फॉलोअर्स आहोत. अतिशय सुंदर तुमचे व्हिडिओ असतात.
आपले सबस्क्रायबर जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत. आता या मिसळचा पूर्ण संपवूया आणि मग परत तुम्हाला भेटतो.
बाप रे बाप, काय आहे
आ!
हे बघा.
आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण महेश पिंजर यांनी या उपक्रमासाठी.
मित्रांनो, अशाच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं khadadbandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.